आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या निर्देशानुसार व उप आयुक्त अंकुश पांढरे आणि शिक्षण अधिकारी भरत तीनगोटे, मुख्याध्यापिका संगीता ताजने यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या नारेगाव शाळेतील विद्यार्थ्यांनी लोकमत शैक्षणिक प्रदर्शन दोन हजार चौदामध्ये सहभाग घेतला. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांना प्रेक्षकांसमोर त्यांचं कौशल्य दाखवण्याची संधी मिळाली. विद्यार्थ्यांनी अनेक प्रगत कोडिंग प्रकल्प सादर केले.
या कार्यक्रमामुळे नारेगाव शाळेत विकसित होणाऱ्या साधारण प्रतिभा दिसून आली आणि भविष्यासाठी विद्यार्थ्यांना तयार करण्यामध्ये कोडिंग शिक्षणाचं महत्त्व अधोरेखित झालं. विद्यार्थ्यांनी सादर केलेले प्रकल्प हे त्यांच्या कल्पकतेचे आणि तंत्रज्ञानाचा वापर करून करण्याच्या कौशल्याचे उत्कृष्ट उदाहरण होते. यातून विद्यार्थ्यांमध्ये असलेली क्षमता आणि त्यांना मिळणारी उत्तम शिक्षण सुविधा याचाही पुरावा मिळाला. या प्रदर्शनात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचं अभिनंदन करून महापालिका आयुक्त तथा शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना भविष्यातही तसेच आणि प्रयत्न करत राहण्याचं आवाहन केलं आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.